महाराष्ट्रभरात विधानसभेची तयारी आता सुरू झालेली आहे. त्याचबरोबर नि- उमेदवार निवडण्याच्या सोबतच विविध पक्षांतर देखील आता सुरू झालेलं आहे. एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जाणं, त्याचबरोबर त्या पक्षाची ताकद ओळखणं हे संपूर्ण प्रकार आता महाराष्ट्रभरात सुरू आहे. तर वसईतील विरार ग्लोबल सिटी या परिसरामध्ये काही मनसैनिकांनी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटामध्ये या मनसैनिकांनी प्रवेश केला आहे. सागर साळुंके विरार पश्चिम ग्लोबल सिटी या परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षांसाठी वर्षांपासून मनसेमध्ये काम करत होते, परंतु त्याआधी ते एक शिवसैनिक होते. तर आता घरवापसी होत त्यांनी पुन्हा एकदा शिवसेनेत प्रवेश घेतलेला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना लोकसभा निवडणुकांमध्ये ज्या प्रकारे यश लाभलं, त्याचबरोबर त्यांच्या अ, पक्षबांधणीची संपूर्ण प्रक्रिया पाहता आता मनसेने ठरवलंय की ज्या प्रकारे वागणूक ही मनसेमध्ये मिळते त्या प्रकारे शिवसेनेत मिळत नाही आणि यासाठीच त्यांनी हा भव्य पक्षप्रवेश केलेला आहे. त्यांच्यासोबत अनेक मनसैनिक जे आहेत ते शिवसेनेत आल्यात. मोठ्या प्रमाणात यामध्ये महिलांचा देखील सहभाग होता. विरार पश्चिम येथील विरार शहर प्रमुख गणेश भायदे यांच्या शाखेमध्ये त्यांनी पक्षप्रवेश केला. यावेळेस जिल्हा प्रमुख पंकज देशमुख तसंच लोकसभा संघटक जनार्दन पाटील उर्फ जन्यामामा देखील उपस्थित होते. तर त्यांच्या प्रमुख उपस्थितीत हा भव्य प्रवेश करण्यात आलेला आहे. पाहूया यावेळेस जिल्हा प्रमुखांचं यावर काय म्हणणं आहे. त्याचबरोबर प्रवेश घेतल्यानंतर आपलं मनोगत व्यक्त करत सागर साळुंके यांचं यावर काय म्हणणं आहे.
माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं लोकांमध्ये प्र प्रचंड प्रमाणात आकर्षण आहे आणि त्यांच्याच नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक पक्षातील लोक शिवसेनेत प्रवेश करत आहेत. त्यापैकी हा एक आज प्रवेश सुरुवात झालेली आहे.
गेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये बहुजन विकास आघाडीला मागे टाकत तुम्ही दुसऱ्या क्रमांकावर आलात, तर कुठेतरी विधानसभेमध्ये चित्र बदलण्याची शक्यता आहे का? कारण तुमची तयारी कितपत आहे?
नक्कीच आमच्या पक्ष बांधणीवर जोर राहील आणि आमचा पक्ष तिन्ही विधानसभेत वसई तालुक्यातल्या एक चांगली लढत देण्याच्या तयारीत आहे.
एकशे बत्तीस मध्ये कुठेतरी तुमचंही नाव चर्चेत आहे, तर काय सांगाल त्याबद्दल? निवडणुकांची काही तयारी आहे का किंवा कशा प्रकारे नाव चर्चेत येण्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे जो आदेश देतील तो पाळण्यासाठी प्रत्येक शिवसैनिक सज्ज आहे.
एक शिवसेनेची मला संघटना बांधणी आवडली आणि <clears throat> जी पदाधिकाऱ्यांना किंवा पदाधिकाऱ्याचे जे खालचे कार्यकर्ते असतात त्यांना जी वागणूक इतर पक्षात मिळते अशी इतर पक्षात जी मिळते तशी शिवसेनेमध्ये मिळत नाही.
हम्म.
शिवसेना हा सगळ्यांना एकत्र धरून म्हणजे लहानातले लहान आणि मोठ्यातल्या मोठ्यांना तिथं समजलं जात नाही की हा मोठा किंवा मी मोठा. आणि मी गेली चौदा वर्षापूर्वी मी शिवसैनिकच होतो आणि आम्ही फक्त पक्षप्रवेश केला नाही तर आम्ही घर वापसी केलेले आहे.
हम्म.
आणि आमचं पहिल्यापासून बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती प्रेम होतं आणि इथून पुढे आता आमचे दैवत बाळासाहेब ठाकरे, त्यांच्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे.
निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, येत्या महिन्याभरात आचारसंहिता लागेल. काय तयारी आहे विधानसभेसाठी? कशा प्रकारे आता तुम्ही ग्राउंड लेवलवर काम करणार आहात?
पक्ष जे आम्हाला पक्ष जी आम्हाला जबाबदारी देईल ते आम्ही शंभर टक्के पार पाडू. वरिष्ठ जे जे पण काय जबाबदारी देतील, जो जे काय काम देतील, ग्राउंड लेवलचं असो, वरच्या लेवलचं असो, ते शंभर टक्के आम्ही पार पाडू.